ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यात प्रथमच पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल शहरात येत्या एक डिसेंबर रोजी ही पूर्ण मॅरेथॉन म्हणजेच बेचाळीस किलोमीटरची स्पर्धा पार पडणार आहे. मंगळवार वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी मॅरेथॉन स्पर्धेच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते हे अनावरण न्यू पनवेलच्या स्पाइसवाडीत डिजिटल पद्धतीने पार पडलं. याचवेळी मॅरेथॉनशी संबंधित वेबसाईटच्या पेजचं प्रकाशन पार पडलं आणि रजिस्ट्रेशनसाठी नोंदणीही सुरू झाली. पनवेल शहराचं महत्त्व आमदार प्रशांत ठाकूर यांनी पटवून सांगताना याच मॅरेथॉन स्पर्धेसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यासोबतच खेळाडू तयार होण्यासाठी अशा स्पर्धा आयोजित करण्याचे गरजेचे असल्याचे ठाकूर यांनी सांगितले. तर डॉक्टर कल्याण पाटील यांनी मॅरेथॉनचं आणि धावण्याचं आरोग्य दृष्टीने महत्त्व पटवून दिलं. या कार्यक्रमासाठी रनर अजित कंबोज, डॉक्टर कल्याणी पाटील उपस्थित होते. तर स्पर्धेचे आयोजक सुरेश रिसबूड, प्रफुल्ल वाजे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमार ठाकूर यांनी केलं. दरम्यान या मॅरेथॉन स्पर्धेसाठी नोंदणी करायची असल्यास इंडिया रनिंग आणि टाउन स्क्रिप्टवर ऑनलाईन पद्धतीने करता येईल. आगामी काळात या स्पर्धेच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम देखील राबवण्यात येणार आहेत. याची माहिती देखील वेळोवेळी देण्यात येईल असे आयोजकांनी सांगितले.
या मॅरेथॉन कार्यक्रमासाठी आमच्यात सामील व्हा आणि इतिहासाचा एक भाग व्हा. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला हा रायगड जिल्हा. रायगड पनवेल मॅरेथॉनमध्ये आम्ही हायड्रेशन स्टेशन, वैद्यकीय सहाय्य आणि एक रोमांचक मार्ग यासह उत्कृष्ट सुविधांसह सहभागींना सर्वोच्च स्तरावरील संस्था आणि काळजीचा अनुभव मिळेल. प्रिय साहसी मित्रांनो, तुमच्या धावण्याचा शूज बांधा आणि रायगड पनवेल मॅरेथॉनचा थरार स्वीकारा. केवळ सहनशक्तीची परीक्षाच नव्हे, तर एक अविस्मरणीय अनुभव देखील तुम्हाला येणारा. इव्हेंटमध्ये सहभागी होऊन तुमची धावण्याची साहसी आवड साजरी करा. म्हणूनच आम्ही म्हणतो, धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव, धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव आणि पुन्हा एकदा धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव. एंटासा स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीच्या माध्यमातून जे आम्ही ऑर्गनाईज करतो, हे ह्याच्यातले काही ऑलिम्पिक लेवलचे गेम्स आहेत, rifle shooting, football, archery, wall climbing. ह्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून जास्तीत जास्त मुलांनी खेळाकडे वळावा हाच प्रांजळाचा उद्देश आहे. आत्ताच्या ज्या काही कल्चर्समध्ये आपण पाहतो, मुलं खेळणं कमी आणि मोबाईल, इतर सा सोशलच्या अधीन गेलेले आहेत, म्हणून आपण हा कार्यक्रम ह्या इथे राबवत आहोत. ठीक आहे, thank you.
या संस्थेच्या वतीनं आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. ते आत्ताच ज्याची घोषणा उद्घोषणा या ठिकाणी झाली, एक डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या पनवेल तालुक्यामध्ये ही मॅरेथॉन ही स्पर्धा इथे घेतली जाणार आहे आणि ती फुल मॅरेथॉन म्हणजे ज्याच्यामध्ये बेचाळीस किलोमीटर आणि त्याच्या खालचे गट अशा पद्धतीनं जिचं आयोजन केलं जाणार आहे, अशी ही मॅरेथॉन आणि त्याची tagline run to find your peace अशी ठरवण्यात आलेली आहे. अशा या मॅरेथॉनच्या घोषणेच्या निमित्तानं आपल्या मंचावरती उपस्थित असणारे सन्माननीय अजित कंबोजी, या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर कल्याणी पाटीलजी, इथं उपस्थित सन्माननीय सुरेश रिसबुडजी, ज्यांच्या माध्यमातून ही संकल्पना सुरू होती आहे ते एंटासाचे प्रफुल्ल वाजे, या ठिकाणी उपस्थित असणारे तळोजा इंडस्ट्रियल एरियाचे सतीश शेट्टीजी, उपस्थित असणारे सर्व क्रीडा क्षेत्रातील खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक, उपस्थित असणारे सर्व पत्रकार, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल, या संकल्पनेबद्दल प्रफुल्लजी तुमचं आणि तुमच्या बरोबरीनं सुरेशजी आपल्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एंटासा स्पोर्ट्स अँड बिझनेसला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देखील या ठिकाणी देतो. खरं तर मित्र, आपण सारी मंडळी ज्या पनवेल परिसरामध्ये राहतोय, हा पनवेल परिसर पूर्वीचं एक छोटं शहर, गाव असं आता राहिलेलं नाही. हे पनवेल नगरपालिकेची स्थापना ही स्थापना होऊन आता सव्वाशेपेक्षा जास्त वर्ष झाली. तर त्यामुळे हे एकीकडे गावाचं झालेलं शहर, शहराची झालेली महापालिका आणि आपल्या मुंबईला असलेली प्रॉक्सिमिटी म्हणजे मुंबईपासूनचं जवळचं अंतर, याच्यामुळे जे जे मुंबईसारख्या महानगरात होत आहे, जे आज देशाची आर्थिक राजधानी आहे, त्याचे रिफ्लेक्शन्स आता आपल्या परिसरात पाहायला मिळत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आपल्या परिसराची लोकसंख्या देखील वाढलेली आहे. आणि ही वाढलेली लोकसंख्या आली कुठून? ज्या पद्धतीनं नोकरीच्या निमित्तानं देशातून वेगवेगळे लोक मुंबईच्या परिसरात आले, राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून अनेक लोक इथे राहायला आले, तसंच आता मुंबईतून नव्या मुंबईकडे आणि आता पुढे स्थलांतर होणार आहे की प्रवासाच्या सुविधा तर आहेतच, मग थोडं आणखीन मोठं घर घेऊ आणि मग त्यासाठी म्हणून पनवेलच्या दिशेने आलेले अशी सारी मंडळी आता या परिसरात राहायला आली आहे. ज्यांनी आधी मुंबई पाहिली आहे आणि तू ती मंडळी आता आपल्या पनवेलच्या परिसरात राहायला आलेली आहे. कम्युनिकेशनची साधनं खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. रेल्वे खूप आधी झाली, आता अटल सेतूसारखा सेतू निर्माण झाल्यामुळे तो पनवेलला जोडला गेल्यामुळे आता ज्याचा उल्लेख कुमारजींनी केला की Ramsheth Thakur sports complex, Ramsheth Thakur sports कॉम्प्लेक्सवरून तुम्ही गुगलवरती टाकलं C S T railway station तर तो सांगतो तुम्हाला चाळीस मिनिटात त्या ठिकाणी गर्दीच्या वेळेला देखील पोहोचवतो, अन्यथा तीस मिनिटात, आणि रविवारी गेलात तर पंचवीस मिनिटात तुम्ही त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधून सी एस टीला पोहोचू शकता. म्हणजे आपलंच पनवेल, पनवेल तालुक्याचाच तो भाग आहे, तर तिथून मुंबईचं आणि देशातलं एक सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, जे एरवी दादरवरून पण तेवढाच वेळ लागेल जेवढा वेळ आपल्या या परिसरातून लागेल. इतकं जवळ पनवेल रस्त्याच्या मार्गाने तिथे आलं त्या अटल सेतूच्यामुळे. आपलं विमानतळ जेव्हा इथे येईल, आज जे मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये हे सगळं वैभव म्हणा, येणाऱ्या अडचणी म्हणा, समस्या म्हणा, हे सगळं पॅकेज दिलं असतं. ते चॉकलेट आलं की चॉकलेटचा रॅपर येतो, चॉकलेट खाऊ शकता, रॅपर खाऊ नाही शकत. खिशात ठेवाल आणि कुठेतरी टाकाल, गोष्ट वेगळी आहे, खाता नाही येणार. तसंच चांगल्या गोष्टी येतील, त्याच्यावर अडचणी पण येत राहतील. या सगळ्यामध्ये जे आज मुंबईमध्ये पाहायला मिळतंय, आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्राच्या सरकारनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आता मुख्यमंत्री आपला दवाखाना योजना चालू केली. काय आहे त्या दवाखान्यामध्ये? वेगवेगळ्या रोगावरच्या ट्रीटमेंट तर दिल्या जातात. प्रत्येक दवाखान्यामध्ये आता मानसोपचार तज्ज्ञ देखील डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे त्या जास्त सांगू शकतील कदाचित की प्रत्येक ठिकाणी मानसोपचार तज्ज्ञाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्यापैकी अनेक जण हे ब्लड प्रेशरच्या गोळ्या, डायबिटीसच्या गोळ्या घेत राहतात. वयाच्या विशी तिशीमध्ये आता या रोगांचा सामना अनेक जणांना करायला लागतोय. शहर जसं मोठं होत जात आहे, आपल्या बरोबरचं सगळा या ठिकाणी विश्व मोठं होत आहे, तसं त्या विश्वातले सगळ्या व्याधी या सुद्धा आपल्याला येऊन जडतात. आज तरी आपलं सुदैव आहे की आपल्या भोवतीभोवती अजूनही निसर्ग शाबूत आहे. तो राखण्यासाठी निसर्गमित्र सारख्या आणि अन्य संस्था प्रयत्न करतायत जाणीवपूर्वक. अगदी अलीकडे आम्ही विनंती केली निसर्गमित्र संस्थेला की आम्हाला पनवेलच्या धोदानीवरून ट्रेकिंग करून माथेरानला जायचंय, आणि गेली काही वर्ष त्यांच्या मदतीनं आम्ही ट्रेकिंग करून शंभर दीडशे दोनशे लोक आम्ही माथेरानला चढून जात असतं. नवतरुणांना तेवढा उत्साह असतो. माथेरान हिल स्टेशन नाव त्यांनी ऐकलेलं असतं, पण वाट वाकडी करून माथेरानला जायला तयार नसतात. पण दमछाक होईल, मेहनत होईल अशा वाटेनं जेव्हा ते माथेरानला पोहोचतात तो एक वेगळाच आनंद. आणि आता तर गेलो होतो, मी माथेरानला पोहोचेपर्यंत पाऊस नव्हता, माथेरान चढलो पाऊस सुरू झाला, तो माथेरान उतरायला लागल्यावर पाऊस थांबला. पण तिथली जी निसर्ग संपदा आहे आणि त्या वाटेवरची निसर्ग संपदा आहे, मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकाला त्याची ओढ आहे. पत्रकार मंडळी आपण सारी आहात, आपल्याला तर या पनवेल आणि परिसरातले वेगवेगळे निसर्गरम्य पर्यटन स्थळ याची माहिती आहे, ओढ सुद्धा आहे, आणि त्याला आपण सारी मंडळी सातत्यानं प्रतिसाद देखील देत असतात. आज जे वाढलेलं शहर आहे, महापालिका असू द्या, ग्रामीण भाग आहे, या सगळ्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना आम्ही म्हणतोय की यांना ब्लड प्रेशरच्या व्याधी जडता कामा नये, यांना कोलेस्ट्रॉल, डायबिटीज याचा सामना करावा लागू नये, तर त्यांनी फिटनेस ठेवण्याची आवश्यकता आहे.